नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, कालपासून खूप शेतकऱ्यांचे पीक विम्याचे स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे. खूप शेतकऱ्यांनी आपण व्हिडिओ टाकल्यानंतर लागलीच स्टेटस पाहिलं आणि स्टेटसमध्ये बदल झाले असल्याचे भरपूर कमेंट आल्या. त्यामुळं काल 21/8/2025पासून खूप शेतकऱ्यांचे पीक विम्याचे स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे. परंतु त्याचबरोबर अशाही कमेंट खूप शेतकऱ्यांच्या होत्या की ही रक्कम कधी पडणार, स्टेटसमध्ये बदल झालेला आहे, रक्कम दाखवली जात आहे आणि ही रक्कम कधी पडणार. परंतु त्याचबरोबर अशा कमेंट होत्या की आमचं नो क्लेम दाखवत आहे, पे बिल पेड दाखवत आहे, यील्ड 20 0 दाखवत आहे, पोस्ट हार्वेस्ट दिसतच नाही. या भरपूर गोष्टी खूप शेतकऱ्यांनी काल कमेंटमध्ये सांगितल्या. काही जणांची लोकलाइजची रक्कम दाखवत आहे, ते पडेल का, असे भरपूर प्रश्न काल शेतकऱ्यांनी विचारले. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाची अपेक्षा होती की महत्त्वपूर्ण बाब की स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे आणि ही महत्त्वाची बाब होती आणि ती बदलायला कालपासून सुरुवात झाली आहे, हेही तुम्ही मान्य केलात. आणि अजूनही शेतकऱ्यांचे स्टेटस बदल होणं चालूच आहे, परंतु खूप शेतकऱ्यांचे स्टेटस अजून बदललेलेच नाहीत असं काहींचं म्हणणं आलं. त्यामुळे त्या शेतकऱ्यांचं स्टेटस अजून का बदललेलं नाही, जी रक्कम आहे दाखवत असलेली ती रक्कम कोणत्या शेतकऱ्याची दाखवते आणि ती रक्कम कधी पडणार आहे, ही सर्व माहिती ते नो क्लेमचे असो, पेमेंट पेडचे असो, या सर्व माहितीचा आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, कालपासून ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2024चा पीक विमा भरलेला होता त्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला होता, परंतु त्यांचं पोस्ट हार्वेस्टचे पैसे कधी येणार ही प्रतीक्षा होती. अखेर त्या पोस्ट हार्वेस्टचे पैसे विमा कंपनीला पोचल्यानंतर त्या शेतकऱ्यांचे पेमेंट आपल्या स्टेटसमध्ये दाखवायला सुरुवात झाली. आता खूप शेतकऱ्यांच्या कमेंट अशा होत्या की आमची लोकलाइजची क्लेमची रक्कम दाखवते, पोस्ट हार्वेस्टची दाखवत नाही. ज्या शेतकऱ्यानं एक वेळेस क्लेम केला स्टँडिंग क्रॉपमध्ये त्या शेतकऱ्याची लोकलायझर क्लेमचीच रक्कम दाखवणार आणि ती जर रक्कम पे बिल अमाऊंट जर पेड झालेला असेल तर पेड म्हणून दाखवल आणि जर पेड झालेलं नसेल तर तुम्हाला या टप्प्यामध्ये ते पैसे पडून जातील. हा विषय झाला लोकलाइजवाल्याचा. कारण लोकलाइजवाले जर या पहिल्या टप्प्यामध्ये जर पीक विम्याचे पैसे त्यांना पडलेले नसतील तर त्यांना यावेळेस पडून जातील. तो विषय लोकलाइज वाढायचा झाला. आणि पैसे नेमके पडणार आहेत कुणाला हे, तर ज्या शेतकऱ्यानं पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेला होता. पोस्ट हार्वेस्ट म्हणजे ज्यावेळेस 1 ऑक्टोबरच्या नंतर पोस्ट हार्वेस्ट काढणी पश्चात नुकसान, जेव्हा पीक कापणी पीक काढणी वेळेस येतं सोयाबीनचं, त्यावेळेस ज्या ज्या शेतकऱ्यांनी काढणी पश्चातसाठी क्लेम केले होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे पोस्ट हार्वेस्टचे पैसे पडणार आहेत. आता जी रक्कम दाखवली जात आहे, आता जी स्टेटस बदल होत आहे ते स्टेटस फक्त पोस्ट हार्वेस्टचे बदल होत आहेत. पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्या शेतकऱ्यांचे पोस्ट हार्वेस्टचे स्टेटस बदल होत आहेत. हा मुद्दा झाला वेगळा. त्याच्यानंतर पोस्ट हार्वेस्टचे पैसे दाखवायला सुरुवात झाली आहे, परंतु रक्कम कधी येणार हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024चा पीक विमा जर अगोदर पडलेला असेल आणि त्या शेतकऱ्याला आता जर पैशाची अपेक्षा असेल तर तिथे तुम्हाला क्लेम स्टेटसमध्ये दाखवलं जात नाही. तुमचं पेमेंट एक वेळेस जर क्लेम केला असेल तर लोकलाइज्ड क्लेमच्या माध्यमातून तुम्हाला ते पैसे पोचलेत. जर तुम्ही क्लेम पोस्ट हार्वेस्टचा केलेला असेल तर तो स्टेटस दाखवलं जात नसेल तर ते स्टेटस अपडेट होण्याची तुम्ही वाट पाहू शकता. आता ज्या शेतकऱ्यांचं स्टेटसच बदललेलं नाही त्या शेतकऱ्यांचं स्टेटस बदलेल का, हा महत्त्वाचाही मुद्दा आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा अजून स्टेटसमध्ये बदलच झालेला नाही अशा शेतकऱ्यांना महत्त्वाची रिपोर्ट आहे. ज्या शेतकऱ्यांचं स्टेटस बदललेलं नाही त्या शेतकऱ्यांनी अजूनही प्रतीक्षा करा. पण कोणत्या शेतकऱ्यांनी प्रतीक्षा करा, ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेला आहे परंतु स्टेटसमध्ये अजून पोस्ट हार्वेस्ट दाखवत नाही अशा शेतकऱ्यांनीच फक्त प्रतीक्षा करावी लागेल. पण त्यांचं स्टेटस कधी अपडेट होईल? राज्य शासनाकडून 506 कोटीचा पहिला हप्ता आला आहे आणि त्या पहिल्या हप्त्यामध्ये आता जे ज्या शेतकऱ्यांचं पोस्ट हार्वेस्टचे स्टेटस बदललेले आहेत व रक्कम दाखवली जात आहेत त्या 506 कोटीमधूनच ते पैसे आता सध्या त्यांना मिळणार आहेत. मग उर्वरित ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला आहे परंतु अजूनही ज्या शेतकऱ्यांचं स्टेटस बदललेलं नाही, हे 1 ते 2 दिवसात बदलू शकतं, परंतु तरीही जरी नाही बदललं तर उर्वरित 415 कोटीचा जो राज्य शासनाचा दुसरा हप्ता आहे त्या दुसरा हप्ता आल्यानंतर ते स्टेटस बदलू शकतं. म्हणजे तुम्हाला अजून एक संधी आहे, कारण ते राज्य शासनामार्फत येणारे 415 कोटी रुपये आहेत ते अजून यायचे आहेत. ते आल्यानंतरही काही शेतकऱ्यांचे स्टेटस परत बदलले जाणार आहेत. परंतु आता ज्या शेतकऱ्यांचे पोस्ट हार्वेस्टचे बदल झालेत स्टेटसमध्ये ते आता जी रक्कम आलेली आहे त्या रकमेसाठी बदललेले आहेत. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं स्टेटस अजूनही बदललेलं नाही त्यांनी काळजी करायची गरज नाही. एकतर तुमचं तुमच्या विमा कंपनीला जर ह्या रकमेतून जर पैसे पोच झाले असतील तर ते तुम्हाला आज उद्या किंवा 2-3 दिवसामध्ये बदल होऊ शकेल. परंतु ज्या शेतकऱ्यांचं कालही बदललेलं नाही, आजही बदललेलं नाही किंवा उद्याही बदलणार नाही त्या शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. तुमचा जर क्लेम असेल वैयक्तिक पोस्ट हार्वेस्टचा तर 415 कोटीच्या निधी जेव्हा राज्य शासनाकडून येईल दुसऱ्या टप्प्यात, त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं ते पोस्ट हार्वेस्टचं तुमचा स्टेटस बदलेल व ते अपलोड होऊन तुम्हाला ती रक्कम दाखवली जाईल. या 2-3 मुद्द्याचा प्रश्न तुम्हाला मिटला. आता दुसरा मुद्दा, क्लेम नो. आता खूप शेतकऱ्यांचं क्लेम नो दाखवते. दुसरा मुद्दा यील्ड बेस 0 दाखवते आणि त्याच्यानंतर पोस्ट हार्वेस्ट. यील्ड बेस कोणाला दाखवते? ज्या शेतकऱ्याचं या लोकलाइज्ड क्लेमची रक्कम उचललेली आहे त्या शेतकऱ्यांना यील्ड बेसचा स्टेटस दाखवतच सरासरी. तुम्ही कधीही स्टेटस चेक करा. एक वेळेस जर तुम्ही क्लेम केला असेल, जर दुसरा क्लेम जर असेल अथवा नसेल तरीही यील्ड बेसचं टोटल तुम्हाला तिथं स्टेटस दिसतच आहे आणि त्याच्यापुढे 0 0 दाखवणार. यील्ड बेसचा विषय 2024चा नाही. मग कुणासाठी आहे यील्ड बेसचा विषय? ज्या जिल्ह्यांना यील्ड बेसचं ट्रिगर होतं त्या, उदाहरणार्थ सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यासाठी यील्ड बेसचं ट्रिगर आहे. जर सोलापूर जिल्ह्यामध्ये यील्ड बेसची रक्कम दाखवली जात असेल तर ती रक्कम तुमच्या खात्यावर पडू शकते. परंतु ज्या ठिकाणी 0 0 आहे त्या ठिकाणी इतर ट्रिगरच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यात आलेले आहेत. लोकलायझरच्या माध्यमातून असो, पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून असो, या दोन ट्रिगरच्या माध्यमातून जर पैसे वाटप केलेले असतील तर तुम्हाला यील्ड बेस 0 दाखवणार, तो विषय वेगळा. परंतु ज्यांचं लोकलाइज्ड क्लेममधूनही पैसे मिळाले नाहीत, ज्यांचं पोस्ट हार्वेस्टमधून बी पैसे मिळाले नाहीत, तरीही त्यांचं यील्ड बेस 0 जर दाखवत असेल तर राज्य शासनाकडून विमा कंपनी अजून एक हप्त्यासाठी राज्य शासनाकडे हप्त्याची मागणी करू शकते, पैशाची मागणी करू शकते. आणि तो हप्ता जर राज्य शासनाने दिला तर तो यील्ड बेससाठी उर्वरित ज्या शेतकऱ्यांना मिळाला नाही त्यांना तो मिळू शकतो. त्यामुळं सध्या तर त्या ठिकाणी तुम्हाला 0 0 दाखवल आणि त्या गोष्टीसाठी तुम्हाला प्रतीक्षाच करावी लागेल. विषय राहिला आता नो क्लेमचा. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम आता नो क्लेम दाखवते, कॅल्क्युलेटेड अवेटेड दाखवते, कॅल्क्युलेटेड अवेटेड दाखवेल तर तुम्ही प्रतीक्षा करू शकता. परंतु कालच्या स्टेटसमध्ये काही जणांचं नो क्लेम आले, परंतु त्यांना अजून प्रतीक्षा करावी लागेल. ज्यांचं नो क्लेम येतंय त्यांचं अपडेट होऊ शकतं अजून एक वेळेस. त्यामुळे नो क्लेम काळजी करू नका. जर अजून एक वेळेस जर अपडेट झालं तर तुम्हाला उरलेल्या 415 कोटी रुपयेमध्ये ते पैसे मिळून जाऊ शकतात, परत स्टेटस तुमचं बदलू शकतं. विषय राहिला पोस्ट हार्वेस्टचा. आता पोस्ट हार्वेस्ट ज्या ज्या शेतकऱ्यांना दाखवलं जात आहे, ज्यांची ज्यांची रक्कम पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून दाखवली जात आहे त्या शेतकऱ्यांना ज्यावेळेस विमा कंपनीकडे राज्य शासनाकडून निधी दिला जातो, तो निधी त्यांच्याकडे पोहोचला जातो, तेव्हा विमा कंपनी शेतकऱ्यांचं रक्कम अपडेट करायला सुरुवात करते, कॅल्क्युलेशन करायला सुरुवात होते, कॅल्क्युलेट अवेटेड म्हणून दाखवायला सुरुवात होते.
त्यांची सरासरी काढली जाते, यांची दाखवलेली रक्कम आहे पुढील नियमाप्रमाणे 4 ते 5 दिवसात पडायला हवी. ज्या शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टची रक्कम आता सध्या दाखवली जात आहे आणि कालच्या स्टेटसमध्येही जरी ज्यांच्या शेतकऱ्यांचा बदल झाला आहे, त्या ज्या दिवशी ते रक्कम दाखवलेली आहे, दाखवल्यानंतर कमीत कमी 4 ते 5 दिवसानंतर किंवा त्या दिवसाच्या आत हे पैसे आपल्याला नियमाप्रमाणे पडायला हवेत. परंतु विमा कंपनी जर तांत्रिक कारणामुळे जर ते पैसे थांबलेले असतील तर या आठवडाभरामध्ये तुम्हाला पैसे कधीही मिळू शकतात. आज शनिवार, रविवार, पुढील 2 सोमवारपासून शनिवारच्या आत कधीही पैसे पडू शकतात, कारण त्यांचा नियमाप्रमाणे जर पाहायला गेलं तर 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याला पैसे ते मिळायला हवे पोस्ट हार्वेस्टचे दाखवलेले. परंतु त्यांची प्रक्रिया जरा किंवा तांत्रिक अडचण असेल तर ते पैसे आठवडाभरामध्ये कधीही पडू शकतात. हीच एक अपडेट आपल्याला द्यायची होती, कारण रक्कम दाखवली जात आहे, नो क्लेम, यील्ड ब्लेस, परत अजून ज्या शेतकऱ्यांचं स्टेटस बदललेलं नाही अशा शेतकऱ्यांच्या बहुतेक कमेंट काल होत्या आणि या कमेंटला उत्तर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांना अजून ही रक्कम दाखवली जात नसेल तर त्यांचंही 1-2 दिवसात अपडेट होऊ शकेल, किंवा आता जरी अपडेट नाही झालं तर पुढच्या टप्प्यात जो दुसरा टप्पा विमा कंपनीचा येणार आहे त्यानंतरही तुमचं स्टेटस बदलू शकतं. परंतु सध्या ज्यांची अमाऊंट दाखवली जात आहे, अमाऊंट दिसत आहे, त्या शेतकऱ्यांना या पुढील आठवड्यात विमा कंपनीच्या नियमाप्रमाणे पैसे टाकणं गरजेचं आहे. परंतु पाहणं गरजेचं आहे की आता विमा कंपनी कधी पैसे टाकते. कमीत कमी पोस्ट हार्वेस्टच्या रकमा दाखवायला सुरुवात झाली आहे. पोस्ट हार्वेस्ट ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्यांचं स्टेटस दिसायला सुरुवात झाली आहे. याच्यावरून हे स्पष्ट होते की विमा कंपनी शेतकऱ्यांना पैसे पाठवण्याच्या कामात आहे. स्टेटस बदलले याचा अर्थ पुढील काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडतीलच. आणि महत्त्वाचा मुद्दा त्यांचा नियम आहे की 5 दिवसाच्या आत पैसे पडायला हवेत. जरी ते पैसे नाही पडले तर कमीत कमी पुढच्या आठवड्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडून जातील. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.